आता राजकारण तरुणांच्या हातात, शरद पवार यांनी पुनर्विचार करावा किंवा थांबावे, भुजबळ यांनीही दिला सल्ला. आज जमाना तरुणांचा आहे, राजकारण तरुणांच्या हातात आहे. शरद पवार आणि त्यांच्या सोबती असणाऱ्यांना या सर्वांनी पुनर्विचार करायला हवा. त्यांनी पुनर्विचार केला नाही तर किमान थांबायला हवं. तुमच्यापुढे नेमकं काय ठेवलं आहे ते पहा. मी पण राष्ट्रवादी पक्षाच्या जन्मापासून पक्षात होतो, मात्र आता महिला, पुरुष आणि तरुणांचे जे संघटन अजितदादांच्या माध्यमातून उभारले जात आहे ते पहा आणि पुनर्विचार करा, असा सल्ला अन हल्ला ओबीसी नेते ajitpawar गटाचे पदाधिकारी छगन भुजबळ यांनी केला. पुणे येथील राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी शरद पवार यांना हा सल्ला दिला. यापूर्वी ajitpawar यांनीही भुजबळ यांना थांबण्याचा सल्ला दिला होता. कर्जत जामखेडचे तरुण जाणते नेते आहेत, ते स्वतःला तरुणांचे नेते मानतात, पण त्यांच्या आजूबाजूला पगारी तरुण असतात. इथं बघा स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत, असा हल्ला आमदार रोहित पवार यांचे नाव न घेता छगन भुजबळ यांनी केला. ते म्हणाले, कोण म्हणतं पक्ष चोरला, आणखीन कोणी काही म्हणतं, मात्र लक्षात ठेवा, लोकशाही आहे, ज्याच्या बाजूने बहुमत आहे त्यांच्या बाजूने निर्णय लागतो. म्हणूनच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हही मिळाले आहे.
तमाम महाराष्ट्रातील सर्व युवक अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. मला असं वाटतं हे मिळणारे सगळे प्रतिसाद पाहिल्यानंतर आता आमच्या जुन्या मित्रांनी आणि नेत्यांनी जरा पुनर्विचार करायला पाहिजे. नाही पुनर्विचार झाला तर निदान थांबायला पाहिजे, बोलायला तरी नको. काय आपल्या पुढे आहे ते पहा, इथे किती लोक जमले ते पहा. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षाच्या जन्मापासून मी होतो, प्रांताध्यक्ष होतो. जरूर सुरुवातीच्या काही काळामध्ये प्रचंड मेळावे सुद्धा झाले, परंतु एवढ्या थोड्या वेळामध्ये बाजूला निघून सुद्धा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे संघटन होत आहे महिलांचं, पुरुषांचं, युवकांचं, ते अभूतपूर्व असं आहे. ते का आहे याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे. आपण सगळे तरुण आहात. स्वामी विवेकानंद म्हणायचे, या देशात तरुणांनी एखादी भूमिका घेतली तर सरकार दरबारी देखील त्याची दखल ही घ्यावीच लागते.
Bureau report, SBN Marathi, Pune.